नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एकापाठी एक डब्ल्यू डी येण्याची आता शक्यता आहे. दक्षिण भारतामध्ये जे काही बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या डिप्रेशनमुळे उरलेला डिप्रेशनचा अंश हा महाराष्ट्रामध्ये आलेल्या बाष्पामुळे महाराष्ट्रामध्ये दोन दिवस म्हणजे तेरा चौदा तारखेला थोडं वातावरण तयार झालं होतं. आजपासून मात्र हे वातावरण कमजोर होणार आहे. मात्र उत्तर भारतातून येणाऱ्या आता प्रभावी डब्ल्यू डीमुळे महाराष्ट्रात काही वातावरण बनतं का किंवा नवीन वातावरणाची सिस्टम बंगालच्या उपसागरात बनते का, यावर आता पुढील हवामान अवलंबून असणार आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. अजून देखील उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये खास करून पंजाब, हरियाणा, दिल्ली या ठिकाणी धुक्याचा प्रभाव कायम आहे. आज पंधरा तारखेला जे भारतीय हवामान खात्याने दिलेले अलर्ट्स आहेत ते महत्त्वाचे आहेत. राजस्थानमध्ये, छत्तीसगड, झारखंड, ओरिसा या ठिकाणी थंडीची लाट कायम आहे. त्याचबरोबर पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या ठिकाणी देखील थंडीची लाट कायम असून जवळपास जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार आणि पूर्वेकडील काही राज्यांमध्ये अजूनही धोक्याचा प्रभाव कायम आहे. अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज आपण जेव्हा बघतो तेव्हा धुक्याचा प्रभाव कायम राहण्याची शक्यता असून ओरिसामध्ये थंडीची लाट कायम राहण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे. आपण जी एफ एस मॉडेलनुसार जर बघितलं की सध्या प्राप्त परिस्थितीमध्ये अरबी समुद्रामध्ये थोडंफार वातावरण आहे, बाकी उत्तर भारतात डब्ल्यू डी किंवा बंगालच्या उपसागरात कमी दाब असं काही वातावरण नाही आहे. या वातावरणात तसा सोळा तारखेला थोडा बदल अपेक्षित आहे, कारण सोळा तारखेपासून उत्तर भारताकडे डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे. सतरा तारखेपासून या डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात अतिउत्तरेला म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंडमध्ये प्रभाव सुरू होईल.
साधारण याचा प्रभाव एकोणीस तारखेपासून वाढण्यास सुरुवात होण्याची शक्यता आहे. आपण वीस तारखेलाही बघतो एक प्रभावी डब्ल्यू डी एकवीस तारखेला उत्तर भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता जे एफ एस मॉडेलने दिली आहे आणि त्यामुळे उत्तर भारतामध्ये पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. तर सध्या धुके आणि काही ठिकाणी बर्फवृष्टी असं वातावरण होतं, मात्र आता या ठिकाणी बर्फवृष्टी, पाऊस असा वातावरणाचा बदल अपेक्षित आहे. तेवीस तारखेला देखील हे वातावरण जवळपास राजस्थान, गुजरातवर परिणाम करण्याची शक्यता आहे. पहिल्यांदा आपल्याला एवढा प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात सरकण्याची शक्यता दिसते आहे. आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये थंडीचं प्रमाण कमी झालेलं आहे. याचा अर्थ अजूनही ईशान्य मान्सूनचा प्रभाव दक्षिण भारतामध्ये जाणवतोय. मात्र थंडीचा प्रभाव हा मध्य भारतापासून उत्तर भारताकडे आहे. महाराष्ट्र एक असं राज्य आहे ज्याच्या दक्षिणी भागाकडे थंडी कमी आहे तर उत्तर भागाकडे जोरदार थंडी आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी थंडीचा प्रभाव अजून कायम आहे. आपण प्रत्येक दिवशी या थंडीच्या वातावरणात बदल बघतो, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आल्हाददायक थंडी राहणार आहे. फार थंडीचा प्रभावही राहणार नाही. मात्र आपण असं दिसते की बावीस, तेवीस आणि चोवीस तारखेला भारताच्या बऱ्याच भागातल्या थंडीवर परिणाम होणार आहे. याचा अर्थ या काळात मध्य भारतावर देखील पावसाळी ॲक्टिव्हिटीज होण्याची शक्यता आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनच्या एन एम एम ई या मॉडेलनुसार देखील आपण बघतो की मेमध्ये आपल्याला यावर्षी देखील पावसाचा प्रभाव निर्माण होईल असा अंदाज दिलेला आहे. पंधरा तारखेपासून जवळपास वीस बावीस तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण किंवा फारसं वातावरणीय बदल आपल्याला बघायला मिळणार नाही, परंतु बावीस तारखेनंतर उत्तर भारताच्या दिशेने जोरदार डब्ल्यू डी सक्रिय होणं अपेक्षित आहे. तेवीस तारखेला आपण बघतो की अगदी मैदानी भागापर्यंत अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सक्रिय होणारे मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता आहे, बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला देखील थोडं वातावरणीय बदल होण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला आपण बघतो तामिळनाडू, रायलसीमा, दक्षिण कर्नाटक, केरळ या राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय राहतील.
पंचवीस तारखेला देखील मध्य भारतावर अगदी राजस्थान, मध्य प्रदेशच्या उत्तरेकडील भागामध्ये वातावरण खराब होण्याची शक्यता आहे. आपण बघतो शेवटच्या आठवड्यामध्ये उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात कमी दाब असं वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पुन्हा शेवटचा आठवडा जानेवारीचा खराब वातावरणाचा राहू शकतो. आपण बघतो अगदी मध्य भा प्रदेशपर्यंत हे वातावरण सरकणार आहे आणि जेव्हा अशा प्रकारचं वातावरण बनतं तेव्हा महाराष्ट्रात देखील काही हालचाली होण्याची शक्यता आहे. आपण बघतो किती तीव्र वातावरण काही राज्यांमध्ये आणि उत्तर भारताच्या पूर्व भारताच्या दिशेने सरकतंय, त्यामुळे याचा महाराष्ट्रावरही काही परिणाम होईल का यावर आपण लक्ष देऊन आहोत. एकूणच भविष्यामध्ये आता वातावरण बदलणार आहे. मकर संक्रांत झालेली आहे, नैसर्गिकदृष्ट्या तापमान वाढेल आणि थंडीचा आता उतार सुरू झालेला आहे. तरी देखील वातावरणीय बदलांमुळे थोडी थंडी राहणार आहे, परंतु मुख्य थंडीचा जो प्रभाव असतो त्याला आता उत्तर कालावधी सुरू झालेला आहे आणि थंडी हळूहळू आता कमी होत जाईल अशी अपेक्षा आहे. काल देखील सोलापूर आणि लातूर परिसरामध्ये काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. आजही या ठिकाणी थोडं वातावरण आहे, त्यामुळे आज थोडं सोलापूर पूर्व किंवा थोडं लातूर धाराशिवमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आज थोडं सोलापूर, कोल्हापूर, साताऱ्याच्या भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. थोडा शिडकावा काही भागात होऊ शकतो, परंतु पावसाचं वातावरण संपलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी फार पावसासंदर्भात भीती बाळगण्याची गरज नाही. लगेचच कुठलंही पावसाळी वातावरण तयार होणार नाही, कारण आता जे बंगालच्या उपसागरातील डिप्रेशन किंवा कमी दाबाच्या अंशामुळे काही बाष्प आलेलं होतं ते आता संपुष्टात आलेलं आहे. त्यामुळे आता जवळपास जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत आपल्याला कुठलीही भीती नाही, कारण दुसऱ्या आठवड्यामध्ये हे वातावरण तयार झालं. तिसरा आठवडा तसा कोरडा आहे, परंतु वातावरणीय बदल हे शेवटच्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे आणि पुन्हा एकदा खराब वातावरण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपल्याला पावसास अनुकूल स्थितीमुळे दिसणार आहे.